आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार निलेश राणे आहेत. तुम्ही ज्या गोष्टीची 3-4 वर्षापासून सातत्यानं उच्चार करत होतात तोच दावा काल दिशा सालियन यांच्या वडिलांनी केलाय. याचिका सुद्धा दाखल केली, ॲफिडेव्हिट सुद्धा आलंय.
मी आपल्याला सातत्याने 4 वर्ष हेच सांगतोय, हा मर्डर आहे. हा मर्डर कोणी केलेला आहे हे तर आम्ही त्यांचं सरकार असताना देखील सांगितलेलं आहे. आता स्वतः वडिलांना त्यांच्या दिशा सालियनच्या संशय आला, त्यांना संशय नाही, आता त्यांना खात्री पटली म्हणून ते पुढे आले. ह्याच्यामध्ये पॉलिटिक्सचा कुठला विषय नाही. आम्ही म्हणत होतो फॉरेन्सिकचा रिपोर्ट बाहेर आला पाहिजे, CDRचा रिपोर्ट बाहेर आला पाहिजे. दिशा सालियन घरी कशी गेली, ते गेटच्या आतमध्ये कुठल्या गाडीतून गेली, कुठल्या कॅबमध्ये, तिचा कॅब नंबर काय होता, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. जोपर्यंत हे सगळं बाहेर येईल खरा आरोपी आपल्याला सापडेल आणि तेच आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्ही मागणी करतोय.
एक मुद्दा प्रामुख्याने समोर येतोय तो म्हणजे फॉरेन्सिक रिपोर्टचा. फॉरेन्सिक रिपोर्टवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तो कुठेतरी रिपोर्ट बनावट आहे किंवा त्यामध्ये सुद्धा छेडछाड आहे असं देखील बोललं जातं.
बघा ओमजी, आपल्याला लक्षात असेल सुनंदा पुष्करांची केस, जेव्हा सुनंदा पुष्कर वारल्या किंवा गेल्या तेव्हा त्यांची बॉडी पहिली डिस्पोज केली. फॉरेन्सिक रिपोर्ट कसा येणार? तेव्हा सुब्रमण्यम स्वामी काय बोलले होते, बॉडी शिवाय फॉरेन्सिक कसा होऊ शकतो? आता यांनी जो फॉरेन्सिक जो काय लॅबचा रिपोर्ट दिला आहे किंवा दिला नाही आहे तो इन्व्हेस्टिगेशनच्या ह्याच्यामध्ये भाग येईल. पण बॉडी एकदा एवढी काय घाई होती बॉडी डिस्पोज करायची की तुम्ही फॉरेन्सिकच होऊ दिली नाही? हा सगळा भाग हा पॉलिटिकल तेव्हाचे जे कोण होते ना स्वतःला बाप समजत होते, हा सार्वसर्व करायचा ऑपरेशन क्लीनअप होतं आणि हे सगळं तेव्हाच्या सरकारने बसून केलं. कोणाला वाचवण्यासाठी करतील? कोणतरी महत्त्वाचा असेल त्यांचा लाडका वरती, ज्याला नाईट लाईफची आवड आहे, रात्रीच फिरायचा, असा कोणतरी असेल, त्याला वाचवण्यासाठी केलं असेल.
दिशाच्या वडिलांनी सुद्धा असंच म्हटलंय, दिशाच्या वडिलांनी सुद्धा असंच म्हटलंय की कुठेतरी पॉलिटिकल दबाव होता आणि त्या दबावाखाली आमचं ब्रेन वॉश केलं गेलं आणि त्यातून आम्ही ही सगळी गोष्ट त्यावेळेला मंजूर केली की हे जे काही तपास चाललाय तो योग्य. परंतु आता आमचं असं म्हणणं आहे की जो तपास होता तो दबावाखाली होता आणि आता पुन्हा नव्याने तपास व्हावा.
बघा,
त्यांनी हे मान्य केले की दबाव होता.
कोणी कोणी मान्य केलं?
दिशाच्या वडिलांनी काल काही मुलाखती दिली आहे.
त्यांना तेव्हा दबाव होता एवढं मान्य आहे. आता ते कुठल्याही दबावाखाली नाही, हे ते आता स्वतः म्हणतायत की आता माझ्यावर कसलाही दबाव नाही. ह्याच्यावरून क्लिअर कट आहे, त्यांना कळलेलं आहे कोण आरोपी आहे.
शेवटचा प्रश्न, आदित्य ठाकरे असं म्हणतायत की हे सगळं पॉलिटिकल दबावातून चाललं, मी सरकारला एक्सपोज केलं एकाच अधिवेशनामध्ये म्हणून चाललंय.
पॉलिटिकल त्यांची एवढी किंमत नाही, त्याची लायकीसुद्धा नाही कोणाला सरकारला एक्सपोज करायची. अजून त्याची तेवढी उंची नाही, अजून भरपूर शिकायचं. त्याला कुठला आयुध आतमध्ये वापरायचा ना सभागृहामध्ये हे देखील माहीत नाही. त्यांनी फक्त एवढं करावं, आता चांगला वकील करावा, कारण का आता त्याला किती जरी टॉपचा वकील गेला त्याला दिशा सालियनच्या केसमधून कोणी वाचू शकत नाही.
हे होते निलेश राणे, शिवसेनेचे आमदार, ज्यांनी म्हटलंय की आदित्य ठाकरेंची एवढी उंची नाही की त्यांनी सरकारला एक्सपोज करावं, त्यांनी एक चांगला वकील नेमावा त्या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी. या प्रकरणात निश्चित स्वरूपात त्या कालखंडामध्ये राजकीय हस्तक्षेप होता, राजकीय दबाव होता, हे दिशाच्या वडिलांनी सुद्धा म्हटलंय. त्याचा कुठेतरी पुनरुच्चार निलेश राणेंनी केला. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता नेमकी काय कारवाई होते, आदित्य ठाकरेंच्या राजीनाम्याची मागणी होते, त्यावरून अनेक प्रकारचे आरोप देखील होते. त्यामुळे यामध्ये नेमकं काय घडतं ते पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.